होता त्यांचं दोन नंबर वाले आले, त्यांना सांगा काय झाले ते. हा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू आहे. एकूण चार गाड्या पळतात, चार गाड्याचा रणसंग्राम. एक बाद झाला, दोन बाद झाला, इकडे दोघाचा रणसंग्राम आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर गाडी पळते आड्याल हडपसरकर आणि पड्याल जाधववाडीकरांची गाडी. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
बैलगाडी क्षेत्रातला सारथी म्हणून काम करणारे चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर.
या ठिकाणी कार्तिकराजे घोरपडे कोरेगाव यांच्याकडे या ठिकाणी किशोर ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी आणली.
आवाज या महाराष्ट्रानं अनुभवला ते सन्मान्य सुनील मोरे पेडगावकर, सन्मान्य किरण विसे रिसवडकर म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका घारू. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, चोवीस सुटला या मैदानातला, चोवीस पळतोय, चोवीस मध्ये या ठिकाणी लढत चालू. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चालू. पलीकडे रायफल, अलीकडे शिव, दोघात लढत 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 काटाकीर लढत.
सुंदर लढत झाली. आड्याल दबंग आणि शिव पळाला, पड्याल रायफल आणि शंभू पळाला. दोघात काटा किर लढत झाली. निकाली पंच निकाल देतील. मागासी गाडी क्रमांक तेवीस पळून आला. तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी दानादेवी प्रसन्न सई मेडिकल कारवे आंबवडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. आणि गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल तास क्रमांक सात वर धावलेली गाडी.
सर्व कार्यकर्त्यांनी खाली यायचंय.
गाड्या सुटल्या.
गणेश दादा, कोणाला ठेवायचं नाही, पटकन सगळे खाली घ्या.
गाडी क्रमांक गाडी क्रमांक तीस सुटला या मैदानातला आणि तीस मध्ये परत एकदा लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? जुना साज परत एकदा या ठिकाणी झोप्यात आला आणि सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
हॅलो मनोजदादा युवमंचच्या सर्व कार्यकर्त्यांनी खाली या. पाऊस येत नाही, हे मनोजदादांचं ग्राउंड आहे, पाऊस पण थांबणार आहे. पंजाबराव डगबी इथं काय चालत नाही. हा, इथं पाऊस येत नाही, सगळ्या कार्यकर्त्यांनी खाली या. स्टेजवरती बसून सावलीत बसू नका.
गाडी क्रमांक तीस
गाड्या सुपा गाड्या सुटल्या, पस्तीस सुटला या मैदानातला.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पस्तीस सुटला. कराड उत्तर केसरी मैदानातला गाडी क्रमांक पस्तीस पळतोय आणि पस्तीस मध्ये लढत चालू आली. आड्याल पिस्टन आणि पड्याल सर्जामध्ये सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? आड्याल सनी ड्रायव्हर, पड्याल विठ्ठल ड्रायव्हर, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत.
अय मागण्या गाड्याला
मागणं गाडी आली, गाडी बघा.
उद्या उद्या या मैदानातला शेवटचा गट बेचाळीस मैदानात उद्या.
अय निसर्ग नाववाले आलेत बघा. अय तो का ते आलेत.
बघा, बापानं लेकरू खांद्यावरती.